राम राम मित्रांनो, मी amol Kolekar patil. सकाळ सकाळी एक अत्यंत धक्कादायक बातमी धडकली आणि त्या बातमीची लिंक Pankaja Munde यांच्यासोबत लागल्यामुळं त्या बातमी पूर्ण महाराष्ट्रभर पसरली. Pankaja Munde यांचे जे पी आहेत Anant Garje यांच्या पत्नीची आत्महत्या करणारी गोष्ट समोर आली आणि ही गोष्ट अक्षरशः महाराष्ट्राला हादरून टाकणारी होती. घटना काय आहे, घटनाक्रम घडला आहे कसा नक्की आणि यामध्ये Pankaja Munde यांचा रोल काय आहे किंवा Pankaja Munde यांच्या पी एचं नक्की मॅटर काय आहे, हे सगळं या व्हिडिओमध्ये समजून घेऊया. आपल्या हाती ह्या सगळ्या प्रकरणाचा एफ आय आर आलेला आहे आणि या एफ आय आरमध्ये नक्की काय काय कलम लावलेले आहेत, जबाबामध्ये नक्की काय काय म्हटलंय, एकदम सविस्तर या व्हिडिओमधून आपण समजून घेऊया. Pankaja Munde, बघा एक सुरुवातीला गोष्ट सांगतो की कुठल्याही नेत्यासोबत कुठ कधी कधी नाव जोडलं जातं, परंतु त्या नेत्याचा त्याच्यामध्ये रोल असतोच असा नाही, परंतु नेत्यांनी जवळचा कार्यकर्ता आहे म्हणून पोलिसांवरती दबाव टाकून तपासामध्ये जर काही इंटरफिअर करायचा प्रयत्न केला तर मग मात्र नेत्याला त्या ठिकाणी दोषी धरावं लागेल. ज्या अजित पवारांच्या प्रकरणामध्ये म्हणजे अजित पवार प्रत्येक त्यांच्या जवळच्या आरोपी असणाऱ्या कार्यकर्त्याला वाचवतात वाचवतात, असं ह्या प्रकरणामध्ये घडू नये एवढी फक्त विनंती आहे. आपल्या हातामध्ये एफ आय आर आहे. हा एफ आय आर आहे तेवीस तारखेचा, तेवीस अकरा दोन हजार पंचवीस. एफ आय आरमध्ये एकशे आठ सेक्शन सांगतो, कलम सांगतो, एकशे आठ, पंच्याऐंशी, तीनशे बावन्न आणि तीनशे एक्कावन्न लागलेले आहेत, जे बी एन एस दोन हजार तेवीसच्या कायद्यानुसार आहेत. एफ आय आरची तारीख वगैरे दिलेली आहे. एफ आय आर दिलेली ही अशोक मारुती पालवे, मला वाटते Gauri Palve यांचे वडील. डायरेक्ट मुद्द्यावरती येतो, वरती सगळे डिटेल्स दिलेले, राहणार वगैरे मुंबईला वरळीला या ठिकाणी राहत होते. या जबाबामध्ये काय लिहिलं आहे ते अत्यंत महत्त्वाचं आहे, म्हणजे तुम्हाला ह्या सगळ्या प्रकरणामध्ये घटनाक्रमच कळेल की यामध्ये गौरीची चूक आहे की अनंत गर्जेची चूक आहे की यामध्ये Pankaja Munde काय रोल आहे. सगळ्यात सुरुवातीला आपण जबाब वाचून घेऊ, त्यामध्ये बाकी टेक्निकल गोष्टी आहेत. मी अशोक मारुती पालवे, वय चोपन्न वर्ष, व्यवसाय चोपन्न वर्ष वय, व्यवसाय वैद्यकीय योग शिक्षक, पत्ता गाव पिंपळनेर, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड, मोबाईल नंबर असा असा आहे आणि फ्लॅट नंबर नऊ, शिवशक्ती अपार्टमेंट, कालिकानगर, बीड हा त्यांचा ॲड्रेस आहे. मी वरीलप्रमाणे असून वर नमूद पत्त्यावर कुटुंबासह राहावयास आहे. माझ्यासोबत माझी पत्नी नामे अलकनंदा, वय चव्वेचाळीस वर्ष चव्वेचाळीस वर्ष, एक मुलगा वरद वय चोवीस वर्ष राह राहावयास आहे. माझी मुलगी गौरी असून तिचे लग्न झाले आहे. मी वैद्यकीय योग शिक्षक, जिल्हा बीड येथे नोकरी करत असून माझी पत्नी ही परिचारिका म्हणून काम करते व त्यातून मिळणाऱ्या उत्पन्नातून आमचा उदरनिर्वाह चालतो. हे गौरीच्या वडिलांचं सगळं आहे. माझी मुलगी नामे गौरी, वय अठ्ठावीस वर्ष, हिचे सन दोन हजार एकवीसमध्ये आदित्य डेंटल कॉलेज, जिल्हा बीड येथून बी डी एसचे शिक्षण पूर्ण झाले. बी डी एसचे शिक्षण पूर्ण झाल्यानंतर ती सेंट जॉर्ज हॉस्पिटल मुंबई या ठिकाणी डेंटल असिस्टंट म्हणून नोकरी करत होती. त्यानंतर सायन हॉस्पिटल येथे डेंटल सर्जन म्हणून नोकरी केली. माझी मुलगी गौरी हिचे अनंत भगवान गर्जे याच्यासोबत दिनांक सात दोन हजार दोन हजार पंचवीस रोजी दोघांच्या घरच्यांच्या संमतीने नातेवाईकांच्या उपस्थित विजय लॉन्स नगर रोड बीड या ठिकाणी लग्न संपन्न झाले. Anant Garje असं त्या व्यक्तीचं नाव, मोहजे देवडे, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर असं नाव आहे. आता हा Anant Garje हा Pankaja Munde यांचा पी ए देखील आहे असं देखील सांगण्यात येते. आणि याच वर्षामध्ये लग्न झालं होतं सात दोन फेब्रुवारी महिन्यामध्ये, सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. लग्नानंतर माझी मुलगी गौरी व जावई अनंत हे दोघेजण मुंबईमध्ये काम करत असल्याने मुलगी गौरी ही पण पती अनंतसोबत Maharashtra multi unit residential building number एक, आदर्शनगर, वरळी, मुंबई येथे राहावयास आली. त्याच्यासोबत अनंत याचा भाऊ अजय भगवान गर्जे हे देखील राहायला होते. दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी ती वरळी परिसरातील नवीन बी डी डी वसाहत डी विंग तिसरा तीस म तिसवा मजला, रूम नंबर तीन हजार सहा, जे एम भोसले मार्ग, वरळी, मुंबई या ठिकाणी भाड्याने रूम घेऊन राहायला आली होती. त्या ठिकाणी तिचा दीर अजय देखील हा त्या ठिकाणी होता. हे सगळं अगोदरची घटना सगळी होती. मुलगी गौरी ही मुंबईमध्ये राह राहायला होती, त्यामुळे ती मला व माझी पत्नी अलकनंदा हिच्याशी फोनवर बोलत असे. त्यावेळी ती मला व माझी पत्नी हिला सांगत असे की अनंत हा तिचे घरगुती किरकोळ कारणावरनं सतत त्रा वाद घालत आहे. त्यामुळे मी व माझी पत्नी तिला समजावण्याचा प्रयत्न करत असे की त्यांना कामाचा त्रास होत असेल म्हणून वाद होत असतील. गौरी ज्या वेळेला आईवडिलांना सगळ्या ह्या गोष्टी सांगत होती त्यावेळेला वडिलांक आईवडिलांकडनं गौरीची समजूत घालण्यात आली की अनंतला कामाचा जास्त लोड असेल म्हणून तो तुझ्याशी वाद घालत असेल, तू समजून घे म्हणून. दिनांक तीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सात वाजता सात वाजताच्या सुमारास माझी मुलगी गौरी हिने तिच्या मोबाईल क्रमांक सो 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 यावरून माझ्यावर नमूद मोबाईल क्रमांक व्हॉट्सअपद्वारे काही फोटो पाठवले. ते फोटो मी पाहिले असता त्यामध्ये दिनांक सोळा अकरा दोन हजार एकवीस रोजीचे ममता हॉस्पिटल लातूर येथील गर्भवती स्त्रीचे संमतीपत्र आणि जाहीरनामा असल्याचे दिसले. त्यामध्ये त्या महिलेचं नाव ह्याच्यामध्ये दिले, पण मी ती महिला अजून कोण आहे ह्याच्यामुळे सम तपासाचा भाग असल्यामुळे मी नाव नाही सांगत आहे. तिच्या पतीचे नाव अनंत भगवान गर्जे असं नमूद होते. म्हणजे दोन हजार एकवीसमध्ये एक या अनंत गर्जेची प्रियसी होती प्रियसी होती की कोण होते माहीत नाही, परंतु याच्यामध्ये तर प्रियसी दिले. त्या प्रियसीचं मेडिकल पोस्टमार्टम मेडिकल करण्यात आलं होतं गर्भवती असल्याचं. त्याच्या वेळेला नवऱ्याचं नाव म्हणून Anant Garje होतं. दोन हजार एकवीसचा हा विषय. त्या कागदपत्रावरनं अनंत हिचे त्या महिलेशी काहीतरी संबंध असल्याचे मला वाटले, म्हणून मी तत्काळ गौरीला फोनद्वारे संपर्क करून तिला सदर महिलाबाबत विचारले असता गौरीचे गौरीने सदर कागदपत्र तिला घर शिफ्ट करताना सापडून आल्याचं सांगितलं. जेव्हा तिला आम्ही तुझ्याकडे येतो, तू रडू नको, शांत बस असं सांगितलं, तेव्हा तिने मला आपण येऊ नका, आपण आलात तर अनंत हा तिला तिचे नाव चिठ्ठीत लिहून आत्महत्या करण्याची धमकी देत आहे असं सांगितलं. तसेच तिनं मला अनंत व डॉट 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 याच्या अफेअरबाबत माझ्या दी माझा दीर अजय, ननंद शीतल राजेंद्र आंधळे यांना यापूर्वी माहीत होतं व तिने त्याबद्दल ननंद शीतलसोबत अनंतच्या अफेअरबाबत बोललं देखील होतं. परंतु ननंद शीतल हिने तिला तुझ्या अनंतसोबत जमलं नाही तर माझ्या भावाचे दुसरं लग्न लावीन अशी धमकी देत असल्याचं सांगितलं. त्यानंतर माझी पत्नी अलकनंदा हिने गौरी हिची ननंद शीतल यांना फोन करून सदरबाबत विचारले असता शीतल हिने आमच्या आमचा आम्ही बघून घेऊ म्हणून फोन कट केला. दिनांक तीन दहा दोन हजार पंचवीस रोजी माझा जावई अनंत याचा वाढदिवस असल्याने मी व माझी पत्नी गौरीकडे मुंबईला जाणार होतो. पण गौरीने आम्हाला फोनवरून कळवले की तुम्ही मुंबईला येऊ नका असे रडत रडत तिनं सांगितले. तरीसुद्धा आम्हाला तिची काळजी वाटत असल्याने अनंत याच्या वाढदिवसाच्या निमित्ताने गौरीला कोणतीही पूर्वकल्पना न देता तीन दहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेसहा वाजताच्या सुमारास मी व माझी पत्नी असे गौरी हिच्या मुंबई येथील वरळी येथील रूमवर आलो होतो. त्यावेळी ती आम्हाला म्हणाली की तुम्ही कशाला घरी आलात, अनंत माझ्यावर रागवतील असे म्हणत होती. तेव्हा मी तिला अनंतच्या अफेअरबाबत त्याच्याशी कोणतीही चर्चा करणार नाही असं सांगितलं. तेव्हा ते तेव्हा ती शांत झाली. त्यावेळेला आम्ही गौरी हिचे चेहऱ्यावर गळ्यावर मारल्याचे व्रण देखील पाहिले. तेव्हा मी व माझ्या पत्नीने गौरी हिला त्या जखमांबाबत विचारणा केली असता तिने आम्हाला सांगितले की तिचा दीर अजय या हां आम्हाला सांगितले की तिचा दीर अजय या आधीच तिला अनंतच्या आणि किर डॉट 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 हिच्यासोबत अप असलेल्या अफेअरबाबत सांगितले होते, परंतु तिने ते मनावर घेतलं नव्हतं. पण गौरी ही नवीन घर शिफ्ट करत असताना तिला डॉट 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 हिचे प्रेग्नंट असल्याचे कागदपत्र सापडले होते व कागदपत्रामध्ये तिचा पती म्हणून अनंत याचं नाव होतं, त्यामुळे ती नाराज होती. आणि याबाबत अनंतला विचारले असता तुला काय करायचं ते कर, मी कोणाला घाबरत नाही, याबद्दल कोणाला जर सांगितलं तर तुझं नाव मी चिठ्ठीमध्ये लिहीन आणि मी स्वतः आत्महत्या करल असं अनंत गौरीला वारंवार धमकी देत होता. आणि मग ह्या सगळ्या प्रकरणानंतर तिनं सगळं घरच्यांना सांगितलं आणि घरातले आईवडील, गौरीचे आईवडील संध्याकाळी आठ वाजता बीडसाठी निघून गेले. दिनांक एकवीस अकरा दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये म्हणजे दोन दिवसापूर्वी जावई अनंत याने रात्री दहा वाजून पंधरा मिनिटांनी माझे फो मोबाईलवर दोन मिस कॉल आले होते, परंतु मी बाथरूमला गेले असल्या असल्याने फोन उचलू शकलो नाही. त्यानंतर मी जावई अनंत फोन यांना केला असता अनंत यांनी फोन उचलला नाही, म्हणून मी गौरीला परत फोन केला. विचारपूस केली तर तिने सगळं ठीक असल्याचं कळवलं. परंतु काल बावीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी सुमारास जावई अनंत यांनी मला फोनवरून कळवले की मामा गौरी सुसाईड करायला लागली, तिला समजावा. मी अनंतला गौरीला फोन देण्यास सांगितले. त्यांनी गौरीला फोन न देता गौरीला दवाखान्यात घेऊन जात असल्याचं सांगितलं. त्यानंतर त्यांनी लगेच माझ्या पत्नीला कॉल करून मामी माझ्यासमोर गौरीचं प्रेत आहे असं सांगून फोन ठेवला. त्यानंतर मी व माझी पत्नी सदर वेळी एकत्रच असल्याने आम आम्ही अनंतला पुन्हा फोन केला असता त्यांनी कुठलाही फोन उचलला नाही. त्यानंतर आम्ही आमचे मुंबई येथले राहणारे मामे भाऊ कारभारी खेडकर या नातेवाईकांना सदरची हकीकत सांगून गौरीच्या घरी जाऊन माहिती घेण्यामध्ये घेण्यासाठी सांगितली. रात्री आठ वाजता त्यांनी आम्हाला कॉल करून गौरी मयत झाली असून तिला सध्या नायर हॉस्पिटल या ठिकाणी ठेवलं असल्याचं सांगितलं. त्यानंतर आम्ही तात्काळ मुंबई या ठिकाणी पोहोचलो.
तरी माझी मुलगी नामे गौरी हीच तिचे पती Anant Garje यांनी लग्न झाल्यानंतर काही कालावधीतच किरकोळ कारणावरून वाद घालण्यास सुरुवात केली. डॉट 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 या महिलेसोबत असलेल्या अफेअरबाबत गौरी ही समजल्याने तीस मानसिक व शारीरिक त्रास देण्यास सुरुवात केली व जर तिने तिच्या माहेरच्या लोकांना याबाबत काहीच तसेच काही सांगितले तर स्वतःची जीवाची काहीतरी बरं वाईट करून घेईल अशी धमकी व ब्लॅकमेल करून त्रास देत असे. तसेच Anant Garje याची बहीण शीतल आंधळे ही देखील गौरी तुझ्या अनंत याच्याशी जमत नसेल तर आम्ही त्याचं दुसरं लग्न लावून देऊ अशी प्रकारची धमकी देत होती. त्यानंतर बावीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी अनंत भगवान गर्जे यांनी मला फोन करून सांगितले की गौरीनं आत्महत्या केली आहे म्हणून माझी मुलगी गौरी हिच्या मृत्यूस तिचे पती अनंत भगवान गर्जे, बहीण शीतल गर्जे आंधळे, दीर अजय भगवान गर्जे हे जबाबदार असून Anant Garje हा गौरी हिने आत्महत्या केल्याचे सांगत असला तरी त्यामध्ये खरंच आत्महत्या की घातपात आहे याबाबत माझी मुलगी गौरी हिच्या आत्महत्येचा कायदेशीर तपास होऊन सत्य समोर यावं म्हणून आम्ही तीन लोकांविरुद्ध कायदेशीर तक्रार करत आहोत. वरील वर नमूद माझा जबाब हा डॉट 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 खरा आहे व तो बरोबर आहे. आता हा सगळा जबाब होता ज्या Gauri Garje यांच्या वडिलांनी दिला होता, Gauri Palve म्हणू आपण. हा सगळा प्रकार आत्महत्या आहे की हत्या आहे किंवा याच्या पाठीमागे आणखी कुठली गोष्ट आहे जरी असलं तरी यामध्ये Pankaja Munde यांच्या पी एचं नाव असल्यामुळे या प्रकरणाला एक वेगळं वळण लागले. परंतु प्रत्येक मी मगाशी जर सुरुवातीला सांगितले की प्रत्येक गोष्ट नेत्यासोबत जर जोडली तर नेत्याला बदनाम करणं यामध्ये काही कुठलीही अर्थ राहत नाही. परंतु एवढं मात्र निश्चित आहे किंवा नक्की आहे की Pankaja Munde यांनी त्यांचा पी ए म्हणून त्याच्या कुठ त्याच्यावरती कुठल्याही प्रकारची सावली माया ठेवू नये. Pankaja Munde यांनी जाहीर केलेले, त्यांनी आदेश दिलेले तसं पोलिसांना की या प्रकरणामध्ये सखोल तपास करून दूध का दूध आणि पाणी का पाणी करून जो काही असेल घटनाक्रम किंवा जो काही याच्यामध्ये आरोप असेल किंवा आरोपी असेल त्याच्यावरती त का तात्काळ किंवा कठोरातल्या कठोर कारवाई करावी. ह्या सगळ्या गोष्टीमध्ये तुमचं म्हणणं काय, हा जबाब तुम्ही वाचून बघितला, याच्यामध्ये तुम्हाला प्रथम दर्शनी काय वाटतं? आपण काय तपास अधिकारी वगैरे नाही आहे, परंतु प्रथम दर्शनी आपल्याला काय वाटतं की हे आत्महत्या आहे की हत्या आहे, तुमचं म्हणणं काय ते कमेंट करून नक्की सांगा. बाकी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.